Download the Zee five app now.
काही वर्षांपूर्वीच आपल्या भेटीला आलेल्या swarajyarakshak sambhaji या मालिकेतून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घराघरात पोचला. डॉक्टर अमोल कोल्हे, प्राजक्ता गायकवाड, शंतनू मोघे, प्रतीक्षा लोणकर, पूर्वा गोखले, पल्लवी वैद्य, स्नेहलता वसईकर यासारख्या अनेक कलाकारांच्या यात मुख्य भूमिका होत्या. पण विशेष लक्ष वेधलं ते बाल संभाजी महाराज आणि येसुबाईंनी. छत्रपती संभाजी महाराजांच्या बालपणीची भूमिका अभिनेता divesh medgeने साकारली, तर येसुबाईंची भूमिका आभा बोडसने साकारली होती. दोघांनीही त्यांच्या भूमिका अगदी चोख साकारल्या होत्या. प्रेक्षकांकडून त्यांच्या भूमिकेचं कौतुकही झालं. पण हे बालकलाकार सध्या काय करतायत हे तुम्हाला माहितीये का? दिवेश आणि आभा दोघेही आता मोठे झालेत. या मालिकेनंतर दिवेश पिंकीचा विजय असो या मालिकेत झळकला होता. दिवेश सध्या झी मराठीवरील शिवा या मालिकेत झळकतोय. या मालिकेत तो रॉकी हे पात्र साकारतोय. इतकंच नाही तर सोशल मीडियावरून तो अनेकांना फिटनेस आणि स्टायलिंग गोल्स देतोय. बालकलाकार ते शिवा या मालिकेतल्या रॉकी या भूमिकेपर्यंतचा प्रवास दिवेशने केलाय. तर आभा सुद्धा झी मराठीच्या चंद्रविलास या मालिकेत शेवटची दिसली होती. सध्या आभा कोणत्याही मालिकेतून किंवा सिनेमातून प्रेक्षकांच्या समोर आली नाहीये. swarajyarakshak sambhaji मालिकेआधी आभा नकुशी या मालिकेत झळकली होती, तर तिच्या अभिनय प्रवासाची खरी सुरुवात ही नाटकापासून झाली. पण swarajyarakshak sambhaji मालिकेतली त्यांची भूमिका आजही अनेकांच्या लक्षात आहे. पहा सेटवरची त्यांची ही गोड मुलाखत.
खरं तर अ, आमचा अ, लग्नाचा जो सीन होता त्यावेळी अ, खरं तर खूप मज्जा आली लग्नाचे सीन्स करताना. आणि खरं तर अ, दोघेही हसत होतो आणि सगळे म्हणायचे, असं मस्ती करायचे, अरे लग्न झालं, लग्न झालं, सात फेरे झाले. आज सात फेरे नाही न बारा फेरे झाले तर कसं लग्न होणार? ख आणि खरं तर आम्ही दोघं फ्रेंड्स आहोत आणि मी हिला माझी बहीण मानतो. आणि खरं तर सीन्स करताना इमोशनल सीन्स असू दे किंवा एन्जॉईंग सीन्स असू दे, अमोल सर आम्हाला समजावून सांगतात प्रत्येक डायलॉग कसा म्हणायचा. तर हिला काठीही अ, शिकवली कार्तिक सरांनी आणि त्या डायरेक्टर सरांनाही मी खूप धन्यवाद म्हणेन, कारण त्यांनी अ, आमच्याकडून असे चांगले सीन्स करून घेतले. आणि खरं तर आम्ही सीन्स करताना खूप एन्जॉय करतो, मस्ती करतो, म्हणजे मजाक तर होतेच पण मस्तीही करतोच असं.
तू काय सांगशील?
आता असं मला ह्याच्याकडे ऐकून मला जरा असं बोलायला असं भीतीच वाटते, कारण हे जे काही बोलतो ना ते मला असं बोलायला असं कसं तरी होतं. पण मला खूप मज्जा येते, म्हणजे ह्याच्याबरोबर सीन करायचा म्हणजे खूप खूप धमाल येते अंगात, खूप असं वेगळंच काहीतरी असं चित
व्यक्तिशः तू कुठला सीन एन्जॉय केला याच्यासोबत?
लग्नाचं आहे.
लग्नाचे आणि एक आपला तो
आमचा एक सीन होता,
तू शृंगारपूरला निघालीस आणि ही शृंगारपूरला निघाली आणि मला राग असतो, तर रागात मी तिला ओरडतो, तर ती म्हणते अरे मी शृंगारपूरला निघाले, आता आता आमचा मेळा पण तयार आहे, आम्ही जाणार निघून, आमचे मातोश्री म्हणजे आई बाबाही आल्यात.
हां, त्या सीनला
तर मग तिला विचारतो तुम्ही खरंच जाणार शृंगारपूरला? तर ती म्हणजे माझ्याबरोबर नाटक करते. तर तो सीन्स आम्ही ते, ते त्या प्रकारचे
आणि ते अमोल सरांनी करून घेतलं होतं, त्यामुळे ते अजून एक छान आलं अमोल.
हां ते खूप मजा आली ते सीन्स करताना, त्या प्रकारचे सीन्स करताना.
तुम्हाला या मालिकेतली त्यांची भूमिका कशी वाटली होती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.